आणि एक मोठी ब्रेकिंग न्यूज येते Mumbai तनं. एनसीबीनं Mumbai त धाड सत्र सुरू केलेलं आहे. गोरेगाव मालाड परिसरात धाड सत्र सुरू झालंय. कारवाईत एक ड्रग पेडलर ताब्यात आलाय. पेडलरकडनं ड्रग्सचा साठा देखील पोलिसांनी जप्त केल्याचं कळतंय. आताची मोठी बातमी आपण बघतोय. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोनं आता कशा प्रकारे पुन्हा एकदा कारवाईला सुरुवात केलेली आहे. रोजच्या रोज एनसीबीकडनं Mumbai त धाडी टाकले जात आहेत आणि धाड सत्र पुन्हा एकदा सुरू. गोरेगाव मालाड परिसरात धाड टाकले. एका पेडलरला देखील आता एनसीबीनं ताब्यात घेतले. त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात ड्रग्सचा साठा सापडलाय. सुधाकर कश्यप सहकारी आपल्या सोबत आहेत फोन लाईनवरती. सुधाकर, गोरेगाव मालाड इथं आज देखील धाड सत्र एनसीबीचं. या अगोदर देखील आपल्याला माहिती आहे 2 दिवसापूर्वी एनसीबीच्या पथकावरती हल्ला झाला होता. मात्र एनसीबीचे सगळं पथक जे आहे ते अतिशय सिन्सिअर असं हे पथक आज पुन्हा एकदा धाडी मारायला सुरुवात, काय सांगाल?
नक्कीच वैभव, एनसीबीची कारवाई ही परत जोरात सुरू झालेली आहे. काही दिवसापूर्वी एनसीबीच्या पथकावरती हल्ला झाला होता, मात्र यानंतर देखील एनसीबीचे अधिकारी कारवाई त्यांनी केलेली आहे. गोरेगाव मालाड परिसरात त्यांनी कारवाई केलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळी कारवाई आहे. एकाला ताब्यात घेतलंय, त्याला अजून अटक केली गेली नाहीये, पण त्याच्यामार्फत इतरही काही माहिती मिळवून एनसीबीचे अधिकारी पुढील कारवाई करतात. ज्या परिसरामध्ये त्यांच्यावरती हल्ला झाला होता त्याच परिसरामध्ये ही सगळी कारवाई आता सुरू आहे. त्याचप्रमाणे मालाडमध्ये देखील कारवाई सुरू आहे. उपनगरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काही परदेशी नागरिक हे ड्रग्ज विकत असल्याचं एनसीबीच्या अधिकाऱ्यांच्या तपासामध्ये उघडकीस आलेलं आहे आणि त्यानंतर ही सगळी कारवाई सुरू झालेली आहे. वैभव.
नक्कीच सुधाकर, तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.